नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी कथालेखन यामध्ये एकीचे बळ फार मोठे असते या कथेविषयी सुंदर माहिती बघूया. एकदा एका जंगलात गायी चरत होत्या. त्या सर्वजणी नेहमी एकत्र चरायला जात व एकत्र आनंदाने राहत होत्या. एकदा एका सिंहाने त्यांना बघितले. त्याच्या तोंडाला पाणी सुटले व त्यांच्या मनात त्यांना संपवण्याचे विचार सुरू झाले. एकदा धाडस करून सिंहाने त्यांच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यातील एकीमुळे सिंह काहीच करू शकला नाही. त्यांनी केलेला प्रतिकार जोरदार होता. थोड्या दिवसानंतर गायी एकमेकींशी भांडू लागल्या व त्या एकेकट्याच चरायला जाऊ लागल्या. या गोष्टीचा फायदा सिंहाने घेण्याचे ठरवले. सिंहाची योजना सफल झाली. एक एक करत त्याने चारही गायी खाऊन टाकल्या व मोठ्या समाधानाने गुहेत जाऊन बसला. या गोष्टीचं तात्पर्य हे की आपल्यातील कमकुवतपणा दुसऱ्यांचे कल्याण करतो. अशा प्रकारे आज आपण मराठी कथालेखनामध्ये एकीचे बळ फार मोठे असते या कथेविषयी सुंदर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.